नमस्कार मित्रांनो अन्नोन फार्मर वन नाईन सिक्स नाईन या युट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सर स्वागत मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका जेणेकरून व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील मित्रांनो इकडे तुम्ही बघू शकता की हा कांदा आहे आणि हा फक्त फक्त एक चार ते पाच गुंठे लावला आहे कारण वेगवेगळे पिकं घेण्यासाठी शेतकऱ्याकडे पहिलंच आपल्याला माहिती आहे की एक साधारण शेतकऱ्याकडे तीन ते चारच एकर शेती असते आणि जर त्याने असे प्रयोग केले त्याच्यामध्ये तर त्याचा पैसा नेहमीच खेडता राहील आता तुम्ही बघू शकता की हे फक्त तीन चार गुंठे कांदा लागवड आहे आणि सीझननुसार याला चांगला भाव पण भेटेल आणि याच्यानंतर तुम्ही बघू शकता की एक कलम साधी कलम लावली आहे आणि त्या कलमाईला तुम्ही बघू शकता की आंबे कुठं आलेत खाली आलेत म्हणजे शेतकऱ्यांचं ठरवलं तर काही येऊ शकते फक्त त्यानं त्याच्या शेतीवर प्रेम केलं पाहिजेत आणि मस्तपैकी पाण्याची सोय असली पाहिजेत आणि तेवढा तो कष्टी आणि जिद्दी असला पाहिजेत तर तुम्ही इकडे बघू शकता की खाली एकदम खाली याला आंबा लागला आहे आता ही कलम फक्त आणल्यानंतर म्हणजे ती फेरल्यानंतर आता हिला तीन वर्ष झाली दोन वर्ष झाली आणि तुम्ही बघू शकता की मोठ्या आकाराचे त्याला आंबे लागलेत मस्त असं काहीचं चित्र नाही आणि आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मोहोर पण तुम्ही बघू शकता की कि किती त्याला अजून मोहोर हो आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की एखाद्या शेतकऱ्याकडे तीन ते चार एकर शेती अस असली किंवा एकरभर जरी शेती असली त्याने जर ठरवलं की त्या एकरभर शेतामध्ये म्हणजे एका एकरात चाळीस सॉरी एका एकरात चाळीस गुंठे चाळीस गुंठ्यापैकी चार चार गुंठे जरी त्याने वेगवेगळ्या पिकाची लागवड केली म्हणजे भाजीपाल्याची तर तो सर्वात सुखी आहे मित्रांनो कारण भेंडी गवार वेगवेगळ्या बीट त्याचबरोबर टोमॅटो बटाटा आता इकडे बघू शकता तुम्ही अडूची पानं तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंट मध्ये कळवा ही पानं खाण्यासाठी लावली आहे शो साठी बरेचसे लोक लावतात परंतु याचे बरेचसे पदार्थ टाकतात आणि याचा मस्तपैकी आस्वाद घेता येते अशा पद्धतीने अजून आपण पुढे जाताना वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी त्याच्या कडीपत्ता असो किंवा अजून वेगवेगळे फळे असो जे खातात सगळे घेण्याचा सॉरी गोड लागत वेगवेगळे भाजी पिकं असो ते जर तुम्ही घेतले तर मार्केटमध्ये त्याला एका पिकाला जर कमी भाव असला <laughs> परंतु दुसऱ्याला जर चांगला भाव आला तर ते गणित ढासळत नाही भाव असतो जर कोथिंबीरला भाव नसला तर मेथीला भाव असतो असं वेगवेगळ्या वेगवेगळ्या आता इकडे तुम्ही बघू शकता की यांनी सीजन मध्ये पाचचे गुंठेच असेल कडक उन्हाळा आहे एप्रिलचा महिना आहे आणि आता त्यांनी बाजरीची लागवड केलेली आहे तुम्ही खाली बघू शकता ही बाजरी आहे ही बाजरी चांगली होईल आणि मस्त याच उत्पन्न सुद्धा होईल पण यांनी चार चार पाच पाच गुंठे असे वेगवेगळे वेगवेगळे पीक घेतले आपण आता पुढचं पीक बघू पुढचं पीक भेंडी आहे आता भेंडी ऐन उन्हाळ्यात भेंडीला प्रचंड भाव राहतो मित्रांनो बरोबर जाळू पडतात प्रचंड म्हणजे दहा रुपये पाव पंधरा रुपये पाव शकतो आणि इकडे तुम्ही कोथिंबीर बघू शकता कोथिंबीरला पण उन्हाळ्यात बराच भाव असतो गुच्छेचे गुच्छे त्यांनी लावलेत आणि त्याला चांगलं व्यवस्थापन रूट दुसऱ्याचा पण निस्त बघायला रूट म्हणजेच अरे बघायला फायदा त्याला तुमच्याकडे बीट बीट लावलंय बीट तुम्ही बघू शकता की बीट पण चांगल्या पद्धतीने आलंय उन्हाळा आहे उन्हाळ्याची ही सगळे पीक आहे म्हणजे उन्हाळा आपण मार्च एप्रिल मे हे तीन महिन्याचे हे पीक आहेत आणि आता हे पिकं बरेचसे आलेत कारण भाजी पिकं मित्रांनो चाळीस दिवस पंचेचाळीस दिवसाची असतात भाजीपाला पिकं आणि मस्त सवय बिटाच्या पानांची भाजी करतात की नाही काय माहिती पण मुळा जर लावला तर मुळाच्या पानांची सुद्धा भाजी होते म्हणजे एका याच्यातून दोन दोन फायदे मस्त पैकी भरलाय एक अजून पुढचं पीक आपण बघू छान व्यवस्थापन आहे आणि पाण्याचा स्रोत जर मित्रांनो असला तर तुम्ही कुठेही थांबू शकत नाही आता इकडे तुम्ही भुईमुंग बघू शकता की एक तीन चार पाच गुण त्यांनी भुईमुंग लावलाय त्याचं पण मस्तपैकी शेंगा वगैरे येतील इकडे तुम्ही बघू शकता की आता बी कांद्याचं बी याला नाही म्हटलं मित्रांनो तर एक लाख दहा हजारापर्यंत भाव गेला होता कधी कधी दहा हजार तर एक लाख दहा हजार तर एक ना एक वर्ष तुम्हाला असं की त्याचा भाव मिळतो आणि याचे वेगवेगळे फायदे पण आहेत त्यामुळे औषधीसाठी पण वापरले जात याला भाव असेल असं आपण गृहित धरू शकतो कारण एवढा भाव जनरली पिकाला नसतो हेच एक एकमेव कारण त्याचा असू शकत अशा पद्धतीने मित्रांनो वेगवेगळे आणि दोन तीन करा करा आणि कारण शेतीची जर पत तुम्हाला राखायची असेल तर वेगवेगळे पिकं घेऊनच राखता येईल हे अंतिम आणि सत्य आहे हे स्वीकारलंच पाहिजे कितीही एकच एक वारंवार पीक घेतलं तर तुमच्या ती राहत नाही मित्रांनो राहत नाही म्हणजे राहत नाही हे लिहून घ्या इकडे हा मोठ्या साईजचा भुईमुग आला आहे आपण एखादा झाड उपटून पाहू अजून त्याला काही खाली लाग नाही आहे एक दोन शेंग लागली असेल परंतु आपलं एक याच्या पोटी आपण उपटून बघितला अजून त्याला कुठल्याच पद्धतीनं पीक लागलं ला नाही आहे आणि पा तुम्ही बघू शकता की मोठ्या छान प्रमाणात ते असं आहे इकडे बाजरी आहे त्याच्यासोबत आणि इकडून दुसरं पीक म्हणजे असे वेगवेगळे पिकं जर घेतले तर तुमचा पत कायम राहील आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या शेतीला जर तुम्ही आता हा थांबा इकडे आपण गिलक बघू शकता तुम्ही तुमच्या भाषेत त्याला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा शेणखत शेतीसाठी सगळ्यात महत्त्वाचं जनावरं पाळा शेनकत काळा जनावरं पाळा शेणखत काळा तुमच्याकडे जर भरमसाठ शेणखत असलं कुठलंही पीक शेतीत घ्या फेल ठरणार नाही आणि साथ, जनावरांसाठी जनावरांसाठी सुद्धा चांगलंच आता इकडे मोरघासची सगळी व्यवस्था केलेली आहे आणि इकडे हिरवा चारा शेत म्हणजे शेतकरी काय करतो बऱ्याचदा की जनावरांकडे दुर्लक्ष करतो परंतु इकडेही बघू शकता तुम्ही की ह्या जनावरांसाठी वरती फॅनसुद्धा लावण्यात आलेला आहे आणि त्यांना कुटार कुट्टी कडबा सगळ्या गोष्टी अवेलेबल करून देण्यात आलं आहे इकडे तुम्ही घेऊ शकता ह्या पाचसा गायी आहे आता पाच सहा जर गाई असल्या तर तर म्हणतो पंधरा वीस ट्रॉली शेणखत केल वर्षाला त्यामुळे तुम्ही एकाच याच्यावर निर्भर न राहता वेगवेगळ्या गोष्टी जर केल्या तर यांच्यापासून दूध मिळेल दुधापासून पैसाच भाजीपाल्याची पिकं आहेत वेगवेगळे सीजननुसार येणार त्याच्यातून पैसाच वर्षभर चालणारं हे चक्र आहे आणि गाईंचं दोन गाई आत्ता दूध देणार त्याच्यानंतर त्या आठणार एक चार सहा महिन्यानंतर दुसऱ्या गाई तोपर्यंत देणार म्हणजे ते पण चक्र असं वर्षभरासाठी चालणार आणि असं जर चालत राहिलं तर तुम्हाला पैशाची कुठंच अडचण येणार नाही म्हणजे एखादा नोकरदारपेक्षाही तुमचं एक ग्रीप राहील असू द्या सगळं काहीतरी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो असा काहीतरी व्हिडिओ बनवतो तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो इकडे घोड्याचं छोटं पिल्लू कारण इकडे पट बैलगाडा शर्यत ह्याच्याकडे जास्त वर्चस्व असतं म्हणजे वजन असते असो पुन्हा एकदा धन्यवाद घेऊन येऊया नवीन काहीतरी